संगे बोलायचं नाही कुणास नाही आलेले मार्ग सोडायचं नाही तुला मारायना माहितीये का अगं तो माझ्या भावासारखा आहे मालव ला जाई काहीतरी भाऊ मग गाणी थांब घाबरू नको करून बोलत ऐकी रे खरं की तू कोणते उसे शाही मत समज ना खरं की तू कोणते उसे शाही मत समज ना बेटी आशिक उसे भाई मत समज

तो काय जीव आगे मॉस इतले मोठे मटन खाई गेलो मांडा दे खाई दे ने ने काय दे आनी नानी आवाज सोडून नाही किती केले तुम्ही कच्चा कैऱ्या नुस पिकलेला आंबा असा गाटून गोटून चपून चापून चांगला रस कर अंडी यांना थोडं थोडं वाटून बिचाराला मूड तरी येईल तमाशा बघायला नाही ना मनी भई बरोबर सांगायनी जना सा काय काय म्हणसात क्रांती भाऊ ना नाही तुम्ही कावा बाईन मी आणि आवाज पण आणि क्रांती आय त्या म्हणजे कलव त्या म्हणजे मला नवरात तुला पाहुणा तुला काय लग्न चौ महिन्यात तू कधी जायला होती कधी होती जायला तुना पावना नको लाईन मारशील मी लाईन नाही मारा मग फक्त डोळा मारसो मी डोळा इथला सलमान खानले बी काय करस करुष्क पुष्पटू कोड़ लागत नाही एवढा आणस मे अस मग दाखा मला काय काढू हा काढू